नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
उचगाव इथं भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रभू श्रीरामांच्याबद्दल अपशब्द काढणाऱ्या आमदार जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करत त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील उचगाव इथं कोल्हापूर दक्षिणचे माजी आमदार अमल महाडिक यांच्या नेतृत्वाखाली उचगाव छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. आमदार जितेंद्र आव्हाड प्रभू श्री रामचंद्र यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करून समस्त हिंदू बांधव राम भक्तांची भावना दुखवल्याबद्दल निषेध करण्यासाठी कार्यकर्ते एकत्र आले होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला कोल्हापुरी पायतान मारून निषेध केला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे अनिल शिंदे, राजू संगपाळ, एन डी वाईंगडे, महेश चौगुले, भाजप युवा मोर्चा करवीर तालुकाध्यक्ष विजय गुळवे, उमेश पाटील, विनायक जाधव, बापू गावडे, अभिजित पाटील, अभि लगारे, जय सूर्यवंशी, रवी एडके, उमेश देशमुख, अमोल भोसले, प्रकाश कोप्पा, कुंदन कोळी आणि इतर भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.
आपण बघतोय की कन्याकुमारीपासून वरती काश्मीरपर्यंत देशाच्या चारी बाजूने प्रत्येक कानाकोपऱ्यात, गावागावात, खेडेगावात, शहरात फक्त एकच उद्घोष आणि एकच जयघोष चालू आहे. फक्त तो तो म्हणजे आपल्या आराध्य दैवत प्रभू श्री रामचंद्रांचा. आणि या आनंदावर विसर्जन टाकायचं जाणीवपूर्वक एक आपल्या महाराष्ट्रातील महाभाग आहे, तो म्हणजे जितेंद्र आव्हाड नाही, त्याचं नाव खरं तर जितुद्दीन आव्हाड आहे. कारण त्यानं जाणीवपूर्वक बघल तेव्हा आपल्या हिंदू देवदेवतांचा अपमान, छत्रपती शिवरायांचा अपमान आणि समस्त हिंदू समाजाच्या लोकांच्या भावनाचा अपमान केलाय. आणि अशा या जितुद्दीन आव्हाडला ज्या त्यावेळी आपण सडेतोड उत्तर दिलंच पाहिजे. नव्हे, ज्यावेळी तो कोल्हापुरात येईल त्याला आमच्या भारतीय जनता पार्टी व सकल हिंदू समाजाच्या वतीनं आम्ही आव्हान करतो की ज्यावेळी तो आमच्यावर रस्त्यावर ज्यावेळी तो इथून रस्त्यावर फिरताना दिसेल त्याला पहिलं कोल्हापुरी पायताने आपल्या उंचगावच्या भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांना बसेल. आणि आम्ही समस्त हिंदू बांधवांना पण आव्हान करतो, अशी ज्या त्या भागातील ज्या त्या लोकांनी अशा या जितुद्दीन आव्हाडचा निषेध केला पाहिजे, नव्हे त्याला कोल्हापुरी पायतान आणलं पाहिजे, जेणेकरून इथून पुढे आपल्या श्रीरामाची विटंबना कोण करणार नाही. दुर्दैव एवढंच आहे की आमच्या देवाची विटंबना आमच्यातील लोक करतायत. ज्यावेळी श्रीरामांच्या म्हणजे सीतेचे जेव्हा अपहरण केले रावणाने आणि तेव्हा जसं हनुमान धावून आले, तसंच आज या जितेंद्र आव्हाडचा निषेध करायला भारतीय जनता पार्टी व सकल हिंदू समाज हनुमानाचा अवतार घेऊन त्याला एक दिवस त्याचं अपहरण करून त्याला त्याची मानहान केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, शांत बसणार नाही. आम्ही सकल.